जर तुमच्यासुद्धा केसांची अजिबातच वाढ होत नाहीये, खूप वर्षांपासून केस एकाच लांबीवर अडकलेले आहेत, केस गळती कमी होत नाहीये, तर तुमच्यासाठी हा सिक्रेट उपाय नक्की 100% काम करणार आहे. या व्हिडिओमध्ये मी लाईव्ह प्रूफसुद्धा शेअर करते की माझे अगोदरचे केस आणि आत्ताचे केस याच्यामध्ये भरपूर जास्त तुम्हाला फरक दिसत असेल. केस इतके जास्त लांब झालेले आहेत की सारखे कट करावे लागतात. जर तुम्ही हा घरगुती उपाय केला तर काही आठवड्यांमध्ये तुमचे केस नक्की वाढायला मदत होणार आहे. अशाच घरगुती होम रेमेडी वापरून मी माझ्या केसांना इतकं छान लांब, मजबूत आणि घनदाट केलेला आहे. आणि हा उपाय फक्त माझ्या केसांसाठीच उपयुक्त नाही, तर तुमचेसुद्धा केस नक्कीच या उपायाने वाढायला लागणार आहेत. तुम्हीसुद्धा तुमच्या केसांसाठी खूप सारे शॅम्पू, तेल, सिरम वापरून बघितलं तरीसुद्धा तुमच्या केसांची वाढ होत नाहीये, केस गळती कमी होत नाहीये, तर मी आज तुमच्यासोबत एक सिक्रेट घरगुती उपाय सांगणार आहे ज्याच्यामुळे तुमचे केस इतके वाढतील की तुम्हालासुद्धा विश्वास बसणार नाही. ही जी होम रेमेडी आहे याच्यामुळे आपल्या स्काल्पमध्ये ब्लड सर्क्युलेशन चांगल्या प्रकारे होऊन केस मुळापासून मजबूत व्हायला लागतात आणि केस गळतीसुद्धा कमी होते. तर चला आता ही होम रेमेडी समजून घ्या, कशा पद्धतीने बनवायची आहे, कशा पद्धतीने आपल्या केसांवर अप्लाय करायचे आहे आणि कुठली काळजी घ्यायची आहे. या होम रेमेडीच्या 2 ते 3 पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे, त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या केसांसाठी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर ना व्हिडिओमध्ये मी अगदी छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा सांगितलेल्या आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला या रेमेडीचा 100% रिझल्ट मिळण्यासाठी फायदा होतो. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी आपल्याला इथे पाहिजे आहेत मेथी दाणे. तर आज मी वापरणार आहे फक्त 1 चमचा मेथी दाणे. मेथी दाणे नेहमी आपल्या घरामध्ये आणूनच ठेवायचे, कारण आपल्या केसांची ग्रोथ जी आहे ती वाढण्यासाठी मेथी दाणे खूप जास्त मदत करतात. कारण मेथी दाण्यांमध्ये प्रोटीन असतं, आयरन असतं, निकोटॅनिक ॲसिड असतं आणि ज्याच्यामुळे आपल्या केसांची मुळं मजबूत होण्यासाठी खूप जास्त मदत होते आणि त्यामुळे आपल्या केसांची लांबी दुपटीने तिपटीने वाढण्यासाठी खूप जास्त मदत होते. आता हा घरगुती उपाय ना फक्त मी म्हणते म्हणून नाही, तर वैज्ञानिक रिसर्चमधून सुद्धा प्रूफ झालेला आहे की या होम रेमेडीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, आयरन असतं आणि त्याच्यामुळे आपल्या केसांचे जे फॉलिकल्स असतात तर ते स्ट्रॉंग होण्यासाठी, केसांची ग्रोथ स्पीडमध्ये डबल स्पीडने होण्यासाठी खूप जास्त मदत होते. आणि हे मी स्वतः याचा रिझल्ट घेतलेला आहे आणि तुम्ही सुद्धा बघितलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करू शकता आणि त्याच्यामुळे तुमचे सुद्धा केस खूप जास्त मजबूत, घनदाट आणि लांबसडक होण्यासाठी मदत होणार आहे. तर चला आता इथं मी घेतलेला आहे 1 चमचा इतके मेथी दाणे. आता 1 चमचा इतके मेथी दाणे घेतल्यानंतर दुसरी गोष्ट इथं मी घेते आहे ती म्हणजे पाणी. आता मी इथं घेतलेलं आहे फिल्टर वॉटर, आपल्याला यूज करायचं आहे. जर तुमच्याकडे फिल्टर वॉटर नसेल तर साधं पाणी तुम्ही गरम किंवा कोमट करून घेऊ शकता, पण डायरेक्टली बोरचं वगैरे पाणी आपल्याला केसांसाठीच्या घरगुती उपायासाठी वापरायचं नाही. तर आता हे जे पाणी घेतलेलं आहे तर या पाण्यामध्ये आपल्याला मेथी दाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, पण त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला हे पाणी थोडंसं कोमट किंवा गरम करून घ्यायचं आहे.
आता इथं मी 1 चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत आणि 1 ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करण्यासाठी मी इथं घेतलेलं आहे एक स्टीलचं भांडं. आता पाणी आपल्याला थोडंसं कोमट किंवा गरम करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी ना शक्यतो जाड बुडाचं भांडं म्हणजे पातेलं असेल, कढई असेल तर ती आपल्याला घ्यायची आहे. आता ही रेसिपी ना तुम्ही लोखंडाच्या कढईमध्ये करू शकता किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये करू शकता, पण शक्यतो ॲल्युमिनियमचं भांडं आपल्याला वापरायचं नाही. आता ही सगळी प्रोसेस तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर त्यासाठी कधी-कधी मी गॅसची फ्लेम हायसुद्धा करणार आहे किंवा मीडियम फ्लेमवर, पण तुम्ही शक्यतो पूर्ण प्रोसेस जी आहे ती मीडियम फ्लेमवरच करायची आहे. आता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसण्यासाठी कधी-कधी हाय फ्लेमसुद्धा करणार आहे. तर चला आता इथं पाणी मी सगळ्यात अगोदर थोडंसं कोमट करायला ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं कोमट झालेलं आहे आणि याच्यामध्ये आता तुम्हाला ना मेथीदाणे ॲड करायचे आहेत. आता पाणी थोडंसं कोमट झाले, आता त्यानंतर मी हे घेतलेले 1 चमचा मेथीदाणे आहेत तर ते या पाण्यामध्ये ॲड केलेले आहेत. जर तुम्हाला सुद्धा नैसर्गिक पद्धतीने तुमच्या केसांची काळजी घ्यायची असेल, केस लांबसडक करायचे असतील तर हा उपाय खरोखर तुम्ही एकदा करून बघा. नक्की तुम्हाला सगळेजण विचारतील की कुठली होम रेमेडी केली आणि त्याच्यामुळे तुमच्या केसांमध्ये इतका छान रिझल्ट आलेला आहे, केस इतके छान चमकदार, काळेभोर आणि लांबसडक झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आता या पाण्यामध्ये ना मेथीदाणे मिक्स केलेले आहेत आणि हळूहळू तुम्हाला दिसतंय की मेथीदाण्यांमधलं जे काही एक्स्ट्रॅक्ट आहे ते सगळं या पाण्यामध्ये उतरत आहे आणि त्याच्यामुळेच हे पाणी जे आहे, हे जे सीरम आहे ते खूप जास्त इफेक्टिव्ह ठरणार आहे आपल्या केसांसाठी. हळूहळू मेथीदाण्याचा अर्क असेल तर तो या पाण्यामध्ये हळूहळू उतरतोय आणि त्यामुळे हे पाणी भरपूर जास्त इफेक्टिव्ह तयार होतंय. जितकं तुम्ही बारीक गॅसवर ही प्रोसेस कराल तितकं तुमचं जे मेथीदाण्याचं सीरम आहे ते खूप जास्त इफेक्टिव्ह होणार आहे. तर आता हळूहळू हे जे सीरम आहे ते तयार होतंय. तुम्ही बघू शकता पाण्याचा कलर वगैरे जो आहे तर तो हळूहळू आपल्याला चेंज झालेला दिसतोय. जितकं आपण छान पद्धतीनं हे अर्क याचा पाण्यामध्ये उतरून घेऊ तितकं पाणी आपल्याला डार्क कलरमध्ये दिसणार आहे. हळूहळू आता हे सीरम तयार होतंय. पूर्ण बारीक गॅसवर जर तुम्ही केलं तर खूप इफेक्टिव्ह असं सीरम तुम्हाला मिळणार आहे, पण मी थोडंसं हाय फ्लेमवर आणि मीडियम फ्लेमवर ही प्रोसेस करते. तर छान पद्धतीनं आता हे सीरम आहे तर ते तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही छान पद्धतीनं पाण्याचा कलर जो आहे तर तो आपल्याला चेंज होतोय. आता हे सीरम जोपर्यंत मेथीदाणे आपले बारीक होत नाहीत म्हणजे मऊ होत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे सीरम करायचं आहे. तर छान पद्धतीनं मेथीदाणे मऊ झाले की मेथीदाण्यातला पूर्ण अर्क जो आहे तर तो या पाण्यामध्ये उतरणार आहे. तर अशा पद्धतीनं हे जे सीरम आहे तर ते हळूहळू तयार होते. तुम्ही बघू शकता आता हे जे मेथीदाणे आहेत ना तर ते व्यवस्थित फुललेले आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम मऊ झालेले आहेत मेथीदाणे, म्हणजे ह्याच्यातला पूर्ण अर्क आहे तर तो पाण्यामध्ये उतरलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला दिसतंय पूर्ण आपलं हे जे सीरम आहे तर ते तयार झालेलं आहे. आता इथं ना मी गॅस जो आहे तो बंद करणार आहे आणि तयार झालेलं जे सीरम आहे तर हे आपल्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेससुद्धा सांगणार आहे की या मेथीदाण्याच्या पाण्याचा कसा वापर करायचा आहे आणि शिल्लक राहिलेले मेथीदाणे आहेत याचासुद्धा वापर कसा करायचा आहे.
तर आता हे जे मेथीदाण्याचं सिरम आहे तर ते थोडंसं मी नॉर्मल रूम टेम्परेचरला येईपर्यंत थंड करून घेतलेलं आहे. आता हे थंड झालेलं जे सिरम आहे तर ते व्यवस्थित मी खाली उतरवून घेते आणि त्यानंतर ना एका गाळणीच्या मदतीने हे तयार झालेलं सिरम हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. खरोखर 100% हे सिरम काम करतं आणि याची खरोखर खात्री आहे, कारण मी सुद्धा बऱ्याच वेळेला हे वापरलेलं आहे आणि तुम्ही माझ्या केसांमधला जो काही फरक आहे तो सुद्धा बघितलेला आहे. तुमचेसुद्धा केस या रेमेडीमुळे नक्की सॉफ्ट, चमकदार, मजबूत आणि लांबसडक होणार आहे. अगदी जरी तुमचे रुक्ष झालेले केस असतील ना तरी त्याच्यामध्ये स्मूथ आणि सिल्की असा इफेक्ट या घरगुती उपायांमुळे होणार आहे. तर आता ना हे व्यवस्थित मी तयार झालेलं सिरम आहे तर ते गाळणीने गाळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इतकं आपलं हे हेअर सिरम तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर ह्या हेअर सिरमबरोबर मी आज तुमच्यासोबत एक घरगुती hair मास्कसुद्धा बनवायला सांगणार आहे. तर आता हे तयार झालेलं सिरम मी बाजूला ठेवलं आहे आणि हे शिल्लक राहिलेले जे मेथीदाणे आहेत हे सुद्धा आपल्याला टाकून न देता आपल्या केसांसाठी वापरायचे आहेत. छान अगदी मऊ झालेले हे मेथीदाणे आहेत आणि यापासून आपल्याला एक घरगुती hair मास्क तयार करायचा आहे. तर हा hair मास्क करण्यासाठी तुम्ही 3 गोष्टींपैकी कुठलीही गोष्ट जी तुमच्या केसांना सूट होते तर ती ॲड करून हा hair मास्क तयार करू शकता. आता ते शिल्लक राहिलेले मेथीदाणे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. मिक्सरचं भांडं आपल्याला hair मास्क बनवण्यासाठी आधी व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण नेहमी आपण मसाले वगैरे त्याच्यामध्ये बारीक करू शकतो, तर त्याचा आपल्या केसांवरती साईड इफेक्ट नको होण्यासाठी तर अशा छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा आपण काळजीपूर्वक करायच्या आहेत. आता हा hair मास्क बनवण्यासाठी पहिली गोष्ट तुम्ही इथं घेऊ शकता तो म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता म्हणजे एक साधारण झाड आहे, पण त्याचे आपल्या केसांसाठी, आपल्या बॉडीसाठी खूप जास्त फायदे आहेत. आपले केस चमकदार आणि काळेभोर राहण्यासाठी कढीपत्ता खूप जास्त मदत करतो. जर तुम्हाला कढीपत्ता वापरायचा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं जास्वंदीची पानंसुद्धा वापरू शकता. जास्वंदीच्या पानामध्ये अमिनो ॲसिड असतं, व्हिटॅमिन सी असतं, जे आपल्या केसांना घनदाट करण्यासाठी खूप जास्त मदत करतं आणि त्यातल्या मिनरल्समुळे आपल्या कमजोर आणि पातळ केसांनासुद्धा मजबूती मिळून केस आपले घनदाट होण्यासाठी मदत होते. आणि तिसरी गोष्ट तुम्ही इथे ॲड करू शकता तो म्हणजे कांदा. कांदासुद्धा आपल्या केस गळती कमी करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. तर या तिघांपैकी कुठलीही गोष्ट एक तुम्ही मेथीदाण्यांबरोबर ॲड करून तुम्ही केसांसाठी hair मास्क बनवू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला बाहेरचं पाणी वापरायचं नाही आहे, शक्यतो पाणी वापरायचं असेल तर याच्यामधलंच थोडंसं सिरम वापरून तुम्ही सिरममधलं पाणी ॲड करून तुम्ही hair मास्क बनवू शकता. तर चला अशा पद्धतीनं तुम्ही hair मास्कसुद्धा बनवायचा आहे. आता हे जे तयार केलेलं सिरम आहे तर हे सिरम तुम्ही असंही तुमच्या केसांवरती दररोज रात्री झोपण्यापूर्वी अप्लाय करू शकता. जर तुम्हाला ती पद्धत वापरायची नसेल तर दुसरी पद्धत म्हणजे इथं मी तुम्हाला दाखवते. हे जे खोबरेल तेल आहे तर हे खोबरेल तेल मी याच्यामध्ये 2 चमचे इतके खोबरेल तेल या सिरममध्ये ॲड करणार आहे. तर अशा पद्धतीनं 2 चमचे खोबरेल तेल मी इथं घेतलेलं आहे. तुम्हाला जे कुठलं तेल सूट होत असेल तर ते तुम्ही इथं ॲड करू शकता. बदाम तेल किंवा दुसरं कुठलं तेल जर तुम्ही तुमच्या केसांसाठी वापरत असाल तर ते तुम्ही इथं ॲड करू शकता. आता 2 चमचे इतकं मी तेल इथं ॲड केलेलं आहे आणि हे तयार केलेलं जे सिरम आहे तर ते तुम्ही तुमच्या केसांना केस धुण्याच्या अगोदर अर्धा ते 1 तास केसांवरती अप्लाय करू शकता आणि त्यानंतर तुम्ही केस धुवू शकता किंवा हे संध्याकाळी अप्लाय करून सकाळी तुम्ही hair मास्क अप्लाय करू शकता आणि त्यानंतर तुम्ही केस धुवू शकता.
जर तुम्ही या सिरमबरोबर hair मास्क अप्लाय केला तर याचे रिझल्ट तुम्हाला खूप लवकर मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने या सिरमची कन्सिस्टन्सी आहे. आता हे सिरम वापरण्यासाठी तुम्ही ड्रॉपरच्या मदतीनं वापरू शकता किंवा कॉटनच्या मदतीनं तुम्ही हे केसांवरती अप्लाय करू शकता. बाजारात मिळणाऱ्या hair मास्क किंवा hair क्रीमच्या तुलनेने आपण घरच्या घरी खूप छान असा रिझल्ट मिळणारा, केसांवरती खूप जास्त इफेक्टिव्ह ठरणारा असा hair मास्क तयार केलेला आहे, hair सिरम केलेला आहे. पण बऱ्याचदा आपण काय करतो, मार्केटमधल्या महागडे प्रोडक्ट विकत आणतो, त्याच्यावर आपण विश्वास ठेवतो कारण आपण ते पैसे देऊन विकत घेतलेले असतात. पण आपल्या किचनमध्ये अगदी फ्रीमध्ये उपलब्ध असलेल्या गोष्टींवर आपण विश्वास ठेवण्याचं टाळाटाळ करतो, वापरण्याची टाळाटाळ करतो आणि याचा रिझल्ट मिळेल की नाही ह्याचीसुद्धा आपल्याला खात्री नसते. पण खरंच विश्वास ठेवा, हे सुद्धा सगळे घरगुती असतात, उपाय असतात, ते 100% रिझल्ट देतात. फक्त त्यासाठी थोडी कन्सिस्टन्सी ठेवणं गरजेचं आहे आणि योग्य पद्धतीनं उपाय करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं आपला घरगुती hair स्पा क्रीम आहे आणि hair सिरम आहे तर ते तयार केलेलं आहे. 100% नॅचरल आहे आणि याच्यासोबतलं हे मेथीचं सिरमसुद्धा आहे. याच्यासाठी सुद्धा आपल्याला एकही रुपया खर्च करावा लागलेला नाही. आपण कुठल्याही बाहेरच्या क्रीममध्ये किंवा बाहेरच्या गोष्टींमध्ये पैसे खर्च केलेले नाही आहेत. घरच्या घरी ही होम रेमेडी आपण केलेली आहे आणि ही होम रेमेडी तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता. तुम्हालासुद्धा रिझल्ट बघून आश्चर्य वाटेल. 100% ही होम रेमेडी काम करते. बऱ्याचदा असं होतं की एखादी होम रेमेडी आपल्यावर काम करत नाही आणि मग आपला विश्वास त्या होम रेमेडीवर बसत नाही किंवा कुठल्याच घरगुती उपायांवर बसत नाही. पण ही होम रेमेडी मी नेहमी माझ्या केसांवर ट्राय करते आणि 100% रिझल्ट मिळतोच, कारण मेथी दाणे आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर आहेत हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि 100% ही होम रेमेडी तुम्ही ट्राय करू शकता, कारण याचा रिझल्टसुद्धा तितक्याच लवकर आपल्याला छान पद्धतीने मिळतो. आता हे जे तयार केलेलं सिरम आहे ते तुम्ही स्टोअरसुद्धा करू शकता आणि हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, कारण बाहेर ठेवू शकत नाही, कारण यामध्ये आपण कुठलंही प्रिझर्वेटिव्ह ॲड केलेलं नाही. तर त्यासाठी तुम्हाला प्रत्येक वेळी हे फ्रेश बनवण्याची गरज नाही आणि हे तुम्ही जर फ्रेश तुमच्याकडे वेळ असेल तर फ्रेश बनवून प्रत्येक वेळी तुमच्या केसांवर अप्लायसुद्धा करू शकता. आता हे स्टोअर करताना शक्यतो काचेच्या बॉटलमध्ये किंवा बरणीमध्येच आपल्याला हे स्टोअर करायचं आहे, प्लास्टिकची बरणी किंवा बॉटल वापरायची नाही. तर अशा पद्धतीनं मी हे एका बॉटलमध्ये स्टोअर केलेलं आहे आणि हे शिल्लक राहिलेलं हे मी माझ्या केसांवरती अप्लाय करणार आहे. अशा पद्धतीनं तयार केलेला हा hair मास्क आणि hair सिरम तुमच्या केसांसाठी नॅचरल कंडिशनर म्हणून सुद्धा काम करणार आहे. त्यामुळे तुमचे केस एकदम मुलायम आणि सॉफ्टसुद्धा होणार आहेत. तर तुम्ही शॅम्पू कराल तेव्हा तुमच्या केसांमध्ये एक छान चमक येणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या होम रेमेडीचा रिझल्टसुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. I hope तुम्ही ही होम रेमेडी ट्राय कराल आणि याच्यामुळे तुमचे केस मजबूत होतील, केसांची गळतीसुद्धा कमी होईल आणि ही होम रेमेडी तुम्हाला खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे. Thank you so much. Bye bye, take care.